कोणत्याच म्हातारी आईला कधीच सुंटवाडा नव्हता खायला, खारी खोबरं नव्हतं, लाडू नव्हते. तुमच्या काळात तुम्हाला पिठवणी असायचं मावशी, बरोबर ना ताई? बरोबर का? पिठवणी होतं, पिठवणी. पिठामध्ये पाणी वाटायचं आणि त्याच्यात साखर टाकायची आणि तेच माता माऊलीला मिळायचं. तरी देखील महाराज 4-4 5-5 6-6 मुलं झाली तरी आई अशी भक्कम असायची. अहो 2-2 3-3 हांडे आडावून पाणी आणायची तरी माऊलीला काय होत नव्हतं. आता बाळ राहिल्याबरोबर डॉक्टरनी सांगितलं बेड रेस्ट घ्यावं लागेल, बेड रेस्ट. जे बाई बेड रेस्ट, जे बेडवर झोपती तो 9 महिने 9 दिवस खालीच उतरत नाही. बरं बसल्यावरती काय शांत बसते ती का? हातात सारखा टीव्हीचा रिमोट, हा सारखा रिमोट टीव्हीचा, नाही तो मोबाईल आहे. मोबाईल ठेवला का रिमोट, मोबाईल ठेवला का रिमोट, मोबाईल ठेवला का रिमोट. आणि मग सगळ्या मालिकेच्या जाहिराती आदळून आदळून इथं सगळ्या मालिकेच्या जाहिराती आदळून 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 पोरं कोलगेट सारखी, झेंडूबाम सारखी अशीच कार्टी जन्माला यायला लागली. असं भक्कम पोरगच नाही महाराज, लगेच झाल्याबरोबर त्याला ऍडमिट करावं लागतंय. महाराज 9वा महिना चालला होता थोरात बाबा, 9वा महिना, तरी 2 हांडे वर होते डोक्यावरती. सासू म्हणली ना अगं नको नको नको, तरी म्हणे नाही नाही आता काय होत नाही त्याला. काय कंटक शरीर होती तुमची नाही का पूर्वीची. पूर्वीच सांगतोय बरं का, आता नाही सांगत, आताच सांगाय जोगं नाही लय. हा ऐका ना महाराज, हा आनंद वेगळा होता. आणि आनंद घेता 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 काही दिवसामागून दिवस निघून गेले. रामकृष्ण हरी. शालिवाहन शके 1199ला. आता ऐका, माघ महिन्यात निवृत्तीनाथ महाराज सोमवारी जन्माला आलेत. श्रावण महिन्यात गुरुवारी ज्ञानोबाराय जन्माला आले. 2-2 वर्षाचं अंतर. आणि तिसरे जन्माला येतात सोपान काका. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला, वार रविवार होता आणि पहिला प्रहर होता. या पहिल्या प्रहराला सोपान काका जन्माला येतात. पण सोपान काका जन्माला आल्याच्या नंतर मात्र थोडंसं वातावरण बदललं गेलं. आणि ज्या बापानं आयुष्यभर हाडाची काड रक्ताचं पाणी करून मोठं केलं होतं, रुक्मिणीला मोठं केलं होतं, आळंदीत स्थान प्राप्त करून दिलं होतं, विठ्ठल पंत संन्यास घ्यायला गेले होतं, त्याही 12 वर्षाच्या कालखंडात तळ हाताच्या फोडाप्रमाणे ज्या बापानं जपलं होतं ना, ओली बाळंतीण असताना अचानक लक्ष्मी सिद्ध बेटाच्या दिशेनं पळत आली आणि पळत आल्याच्या नंतर रुक्मिणी आई साहेबांना बातमी सांगितली. रुक्मिणीबाई, सांगायला वाईट वाटतंय. काय झालं लक्ष्मी, काय झालं? अख्ख्या आळंदीत फक्त तेवढी लक्ष्मीच यायची बरं का रुक्मिणीकडं, कोणी येत नव्हतं. आळंदीतून वाळीत टाकलं होतं या कुटुंबाला. लक्ष्मीनं हंबरडा फोडला, हंबरडा फोडला लक्ष्मीनं. अगं लक्ष्मी, झालं तरी का, का रडतीये तू? काय नाही हो, वाईट बातमी आहे बर का गोपाळ महाराज, वाईट बातमी आहे. वाईट बातमी म्हणल्याच्या नंतर काळजाचा ठोका चुकला, काळजाचा ठोका चुकला. काय झालं असावं? माझ्या कुंकवाला तर नाही ना काही झालं? नाही नाही, तुमच्या कुंकवाला नाही, पण जन्मदाता बाप सिद्धोपंत त्यांनी मात्र आपला देह ठेवला. बाप गेल्याचं दुःख. मुलीच्या कानावरती बातमी आली. आता लहान बाळ टाकूनही जाता येईना. हातपाय थरथर कपू लागले. या जगाच्या पाठीवरती माता भगिनींनो, तुमच्यावरती सगळ्यात जास्त प्रेम करणारा जन्मदाता बाप असतो, सगळ्यात जास्त.
बाप करी जोडी लेकुराची.